गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. सद्गुरूंचा सहवास. प्रत्येक व्यक्ती स्वतःला सर्वज्ञ समजत असते, परंतु प्रत्यक्षात तसे नसते. आपली पात्रता काय आहे हे तपासून घेण्यासाठी साधू पुरुषांच्या, सद्गुरूंच्या सहवासात राहण्याची आवश्यकता असते. यांच्या चरणांजवळ येण्याने आपण कोठे आहोत, आपली पात्रता काय आहे हे फक्त सत्पुरुषांच्या निर्भीड व स्पष्ट शब्दांमुळे समजते. हे ज्ञान होण्यासाठी सद्गुरूंच्या चरणांची शक्य तेवढी सेवा करावी. त्यामुळे स्वतःमधील अहंकार कमी होतो. या संगतीमुळे तुम्हाला नवजीवन प्राप्त होऊ शकते. स्वतःबद्दल केलेल्या चुकीच्या कल्पना नाहीशा होऊन सत्य परिस्थिती लक्षात येते. आपले दोष लक्षात येतात. आपण आपल्यात असलेले दोष बाहेर काढू शकतो. बाहेरून नवीन प्रवेश करणारे दोष परस्पर बाहेर हटवले जातात. लोखंडावर गंज चढला तर घासलेट लावून पुसावे लागते, तेव्हाच गंज निघतो. लोखंडावरील गंज तसाच पुसण्याचा प्रयत्न केला तर गंज निघत नाही, उलट लोखंडावरच पसरतो. लोखंडही साफ होत नाही. हे लक्षात घेऊन सद्गुरूंकडे जावे व आपले गंजलेले लोखंड साफ करून घ्यावे. सद्गुरूंच्या परिसस्पर्शाने आपल्या जन्माचे सोने होण्यासाठी आपण किमान लोखंड असावे लागते. सामान्य लोकांना सत्पुरुषांच्या दर्शनाला का जावे हे कळत नाही. ते आपल्या सांसारिक अडचणी सद्गुरूंच्या समोर मांडतात. तुम्ही फक्त रोज देवाचं दर्शन घ्या, काही महिने सेवा करा व देवासाठी म्हणून काहीतरी करा. देवदर्शन, नामस्मरण, जपजाप्य, स्तवन यातील काहीतरी व न चुकता स्वकर्तव्य करीत राहा. ही सुद्धा एक प्रकारची भक्तीच आहे. यामुळे परिस्थिती सुधारेल. वास्तविक पाहता जे पाहिजे ते सद्गुरू देऊ शकतात इतका त्यांचा अधिकार मोठा असतो. मात्र माणसाने प्रयत्नांची पराकाष्ठा करावी. सद्गुरूंचे आशीर्वादच काम करतात. फक्त माणसाने आशीर्वाद कसे मिळवता येतील हे पाहावे. पाण्यात धुता धुता रोज कपड्यातील थोडी थोडी घाण निघते. काही वर्षांनंतर कपडा स्वच्छ निघतो. पाणी किती वापरले याचा विचार करू नये. तसेच आपल्या मनपटलावर नाना तऱ्हेच्या दोषांचे ढीग जमलेले असतात, ते आपोआप निघणार नाहीत. त्यासाठी योग्य गुरु व त्यांचे मार्गदर्शन मिळेपर्यंत वाट पाहावी लागते. कितीही ग्रंथ वाचले तरी वाचनाने योग्य ज्ञान प्राप्त होत नाही. स्वतःहून स्वतःला यातून मार्ग काढता येत नाही. त्यासाठी योग्य सद्गुरूंचे मार्गदर्शन व सहवास उपयोगी पडतो. दैनंदिन साधनेसाठीतील या मालिकेच्या आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.